देवली कॅम्प शहरातील डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव समिती बुद्धविहार विश्वस्त ज्ञानमंदिर बुद्धवंदना संघाचे वतीने लोककवि वामनदा कडक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे लोकशाही अण्णा विठ्ठल उमप यांच्या जयंतीनिमित्त शाहिरांचा भीमगीतांचा उत्सव सोहळा संपन्न झाला कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बुद्धविहार विश्वस्त अध्यक्ष विश्वनाथ तात्या काळे माननीय जिल्हाधिकारी भाऊसाहेब धिवरे ठेकेदार संजय भालेराव मनोज बागुल उपस्थित होते यावेळी ज्येष्ठ बौद्धाचार्य किलेश पोपटराव बोराडे यांनी प्रस्तावना सादर केली तर मुख्याध्यापक कृष्णा बाबुराव लोखंडे बौद्ध उपासक पंडितजी कटारे यांनी उपस्थित मान्यवरांची माहिती सादर केली त्यानंतर भीमशाहिरी मान्यवर कलाकार अरुण घोडेराव गणेश साळवे रविकांत शार्दूल गंगाधर अहिरे अशोक केदारे प्रदीप जाधव भगवान गांगुडे दुशांत वा कैलास भाऊ सोनोने रोहिदास पंडित तुकाराम पवार संदेश जगताप खरा सह पत्रकार विलासडी भालेराव रवींद्रजी भदाने भरत वाघमारे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला त्यानंतर सर्व भीमशाहिरी कलाकार यांनी वामनतला कर्डक साठे विठ्ठलदादा उमप यांनी लिहिलेले उत्कृष्ट भीमगीते पोवाडे गाऊन कार्यक्रमात मोठी रंगत आणली आहे कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिनेश गायकवाड यांनी केलं दीपक काळे यांनी आभार मानले कार्यक्रमात बौद्धाचार्य दिनेश कटारे ठेकेदार शैलेश भाऊ भालेराव रवींद्र जगताप गोरखनाथ भोसले देविदास आंबिलकर भारत बुकाने अरुण निकम महेंद्र बोराडे धनंजय काळे प्रशांत पगारे आधी जण मोठ्या संख्येनं उपस्थित होते रोखोक पोलीस टँप्स देपादक विलास डी भालेराव भोगूर